नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
गोंडपिंपरीत संतापाचा स्फोट. वनमंत्री गणेश नाईक यांच्या आदेशानंतरही वाघाला जेरबंद करण्यात अपयश. संतप्त नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग रोखला, बाजारपेठ बंद.
आंदोलन अशासाठी करण्यात आलेलं आहे का बा चार दिवसापूर्वी गायांना पकडण्यात आलं होतं. आम्हाला आश्वासन दिले का कॅमेरे लावलेले आहे, चार दिवसामध्ये दोन दिवसामध्ये आम्ही वाघ पकडू, पण त्या चार दोन दिवसामध्ये वाघ पकडण्यातच नाही आलेला आहे. आणि त्याच्या लगेच दोन तीन दिवसामध्ये एका शेतकऱ्याची वाघाच्या हल्ल्यामध्ये बिडबाड मृत्यू झालेला आहे. आणि आता त्यांनी येऊन सांगितले का बा आम्ही आठ दिवसात चार दिवसात पकडू. आज अजून एका आठ दिवसामध्ये दुसऱ्या शेतकरी महिलेची पण मृत्युमुखी पाहिलेली आहे वाघाच्या हल्ल्यामध्ये. आज शेतकरी शेतात जाणार तरी कसे? पूरग्रस्त भागामुळे गोंडपिपरी तालुक्याला वडगण्यात आलं, अ, शेती पचून चालली, धान खराब होऊन चालले, पाण्याच्या कारणामुळे कापूस खालतं गळून राहिलं आणि तुम्ही आश्वासन देता. आणि दुसरा एक मुद्दा, काल आमदार साहेब, एस डी ओ साहेब, एस एच साहेब आलेले होते आणि ते काल म्हणत होते का म्हणत होते आम्ही तुम्हाला आश्वासन देऊ का बॉडी इथंच राहणार, तुम्ही घरी जा, आम्हाला वाघ पकडायचा आहे, तुम्ही सकाळी येऊन घेऊन जाऊ शकता बॉडी. मग सकाळी आम्ही आलो तर बॉडी गायब. त्यांनी रात्रीचे सुमारे एक दोन वाजता बॉडी गायब करून टाकली आपल्या याच्यामध्ये नेऊन आपल्या हॉस्पिटलमध्ये आणि फॉरेस्टवाले पूर्ण फरार झाले. आमच्या शेतकऱ्याची एकच मागणी आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट इथं आला पाहिजे, आम्हाला न्याय दिला पाहिजे, आम्हाला पोलिसांशी काही लेणं देणं नाही. धन्यवाद.